तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या मंगलमय शुभेच्छा. महालक्ष्मी तुमच्या सर्व अडचणी दूर करो आणि तुमच्या घरात धन धान्याची कमतरता कधी न पडो. गुरुवार म्हणजे देवी लक्ष्मीचा वार. या शुभ दिवशी तुमच्या आयुष्यात फक्त आनंद, ऐश्वर्य आणि यश येवो. जय महालक्ष्मी. नमस्कार, मी रसिका. सर्वांना सर्वप्रथम श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष व्रत कसे करायचे आणि व्रताची थोडक्यात माहिती. खूप ताईंनी मला कमेंट करून विचारले होते की ताई, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची, काय काय ठेवायचं आणि पूजा कशी करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत मार्गशीर्ष गुरुवारची मांडणी पाहणार आहोत. हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा खूप प्रभावशाली आहे. हा महिनाच आहे की या महिन्याची आपण सगळ्याजणी आतुरतेने वाट पाहत असतो. हा मार्गशीर्ष महिना खूप पवित्र आणि प्रसन्न वाटतो. मला तुम्हाला सांगायला आवडेल की मी सगळ्यात जास्त वाट पाहत असते तर या मार्गशीर्ष महिन्याची. मला हे मार्गशीर्ष महिन्याचे व्रत खूप आवडतात. मी अगदी 10वी 11वीत होती तेव्हापासून हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करते. गुरुवारची पूजा असते त्या दिवशी घरात खूप प्रसन्न वाटतं. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आले आहेत. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला आहे आणि शेवटचा गुरुवार 18 डिसेंबरला आहे. चला तर आपण माहिती घेत घेत पूजाची मांडणी कशी करायची ती पाहूया. तर गुरुवारी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. मन आणि शरीर शुद्ध ठेवणे हा पूजा मांडणीचा पहिला नियम आहे. जिथे आपण पूजा मांडणार आहोत ती जागा सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. जमिनीवर थोडंसं गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याचा शिंपड करावा, त्यामुळे त्या जागेवरती नकारात्मक ऊर्जा दूर होऊन वातावरण पवित्र होतो. तर मी इथे खाली पुसून वगैरे घेतलं आहे आणि एक चौरंग आणि पाट मांडला आहे. चौरंगाखाली रांगोळीनी स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. चौरंग आणि पाटाच्या भोवती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. तर मी ते अगोदरच स्वास्तिक काढून घेतला आहे आणि त्यावर चौरंग ठेवला आहे. सुरुवातीला देवाऱ्यातील कुलदेवी आणि कुलदेवतांची पूजा करणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यांना फुलं, अक्षदा, हळद कुंकू अर्पण करावे. आजची मार्गशीर्ष गुरुवारची पूजा यशस्वी होऊ दे अशी मनोभावे प्रार्थना करावी. सकाळची आपली पूजा झाली, त्यानंतर आपल्याला पूजा मांडायची आहे. तर चौरंगावर सर्वप्रथम देवी आईची प्रतिमा ठेवायची आहे. त्यासाठी फोटोखाली थोडा तांदूळ ठेवायचा आणि त्यावर लक्ष्मी आईची प्रतिमा ठेवायची. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. नंतर लक्ष्मी देवीच्या प्रतिमेला हळदी कुंकू वाहायचं आहे.
आता कलश पूजा करूया. तर इथे मी पाण्याने भरलेला कलश घेतला आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, साखर, एक सुपारी, 1 रुपया, दुर्वा, एक लाल कलरचा फूल घालूया. आता यामध्ये 5 फळाच्या डहाळ्या घालूयात. तर इथे मी आंबा, पेरू, सीताफळ, चिकू, आवळा या फळांचे 5 डहाळे घेतले आहेत. तुम्ही फुलांचे सुद्धा घेऊ शकता. यावर नारळ लावूया. चौरंगावरती तांदळानी अष्टदल कमल काढून घेतला आहे. त्या मधोमध इथे कलश ठेवायचा आहे आणि आता हे कलशाला शृंगार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कलशाला छान असं मी सजवून घेतलं आहे. आता गणपती मांडणी करून घेऊया. त्यासाठी इथे 2 विड्याचं पान घ्यायचं आहे. त्यावर थोडं तांदूळ घालायचं आहे. तांदळावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीऐवजी तुम्ही सुपारी पण ठेवू शकता. तर मी इथे अगोदरच गणपती बाप्पांना अभिषेक करून घेतला आहे. पंचामृताने बाप्पाचं अभिषेक करून घ्या. हळदी कुंकू लावायचं आहे. अक्षदा वाहायचे, फूल व्हायचं आहे. समई लावून घेऊ. गणपती बाप्पाच्या बाजूला पाठावरती इथे श्रीयंत्र ठेवलं आहे आणि 5 फळं ठेवले आहेत. आणि इथे आपण लक्ष्मी मातेची ओटी भरून घ्यायची आहे. इथे मी तुपाच्या वाती घेतल्या आहेत. हे दिवे लावून घेऊ. या तुपाच्या वातींचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. या वातीचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चौरंगाच्या बाजूला हे दिवे ठेवूया. शक्यतोवर पूजा सकाळीच मांडा, म्हणजे काय दिवसभर पूजा आपल्या घरात राहते आणि वातावरण छान असं प्रसन्न राहतो. समईला हळदी कुंकू फुलं वाहून दिव्याची पूजा करताना शुभम करोती बोलून घ्या. पोतीची पूजा करून घेऊ. तर इथे सगळी पूजा मांडून झाली आहे. आता इथे गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे बाप्पांना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शंख घंटा पण ठेवून घ्यायचं आहे. लक्ष्मी देवीचं आवडता प्रसाद लाया आणि बताशे पण मी प्रसादासाठी ठेवले आहेत. आणि इथे पाण्याचा एक छोटा प्याला भरून ठेवला आहे. एका छोट्या डिशमध्ये श्रीयंत्र आणि इथे मी पिवळ्या कवड्या घेतल्या आहेत आणि गोमती चक्र आणि कमळगट्टा घेतला आहे. धूप लावून घ्यायचा आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि आता आपण महालक्ष्मी महात्म्य वाचून घेऊया. महालक्ष्मी महात्म्य आणि कहाणी दोन्ही वाचायचे आहेत. शेवटी देवीची आरती करून संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्य, शांतता आणि मंगलमय जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. नंतर जे काही आपल्या घरात गोड बनवलं असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या सुमारास पुन्हा एकदा सकाळी केलेली पूजा थोडक्यात आठवून देवीसमोर अक्षता अर्पण करायची आहे. दिवा, धूप, फूल पुन्हा दाखवावा.
जय देवी महालक्ष्मी माता. उत्तम आरोग्य, शांत मन आणि समाधान मिळू दे. तुमची कृपा आमच्या घरावर सदैव राहू दे. हात जोडून अशी प्रार्थना करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी थोडं अक्षता वाहून कळस हलवा, नंतर विसर्जन करा. विसर्जन फक्त आपल्याला पानं आणि फुलांचेच करायचे आहेत. नारळ हाच ठेवायचे. 4 गुरुवार आपण याच नारळाने पूजा करणार आहोत. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.
पूर्ण.